नमस्कार मंडळी, आज ना मंडळी दुधी भोपळ्यापासून आज आपण पराठे बनवलेले आहेत. मस्त टम्म फुगणारे आणि अतिशय टेस्टी असे पराठे बनवलेले आहेत. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काही वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत. मऊ लुसलुशीत पराठा होतो हा. डब्यासाठी वगैरे देऊ शकताय किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी वगैरे बनवू शकताय. असे पराठे मस्त लागतात आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. आता मी इथं दुधी भोपळा घेतलेला आहे. आता त्याला पाठचा पुढचा भाग काढून घ्यायचा आहे आणि वरची अख्खी साल आपल्याला काढून घ्यायची आहे, काढून टाकायची आहे म्हणू शकताय. साल काढून झालेली आहे बघू शकताय. आणि आता कट करून घ्यायचं आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि आता आपल्याला हे दुधी भोपळा किसून घ्यायचा आहे. तर आतून बघून घ्यायचं आहे की बर वगैरे बी असतात ना, ते काढून घ्यायचं आहे.
हा.
पण हा क कोवळाच आहे भोपळा, तर दुधी असा को कोवळा बघूनच घ्यायचा आहे आपल्याला. तर बघू शकता इथं मी किसणीच्या साहाय्याने आपण किसून घेणार आहोत. तर सगळ्याच भोपळा किसून घ्यायचा आहे आणि किसून झाल्याच्या नंतर इथे एक अशी गाळण घ्यायची आहे, खाली भांडं ठेवायचं आहे आणि वरती असा कपडा ठेवायचा आहे याच्यावर. तर आणि हे सगळंच आपण याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून या दुधी भोपळ्यामधलं जे पाणी आहे ते आपल्याला या कॉटनच्या कपड्याच्या साहाय्याने काढून द्यायचं आहे. तर बघू शकताय असं जास्त पाणी असतं, ते पाणी काढून देण्यासाठी आपण हा कपड्यामधून काढून घेणार आहोत. तर बघू शकताय अशा पद्धतीने आपण काढणार आहोत. आणि ते पाणीसुद्धा फेकून द्यायचं नाही, त्या पाण्याचा उपयोग पुढं चालून क कसा करायचा ते सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मी. तर आता याला जेवढं शक्य होईल तेवढं पिळून पाणी याच्यामधलं काढून द्यायचं आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने आपण पाणी काढणार आहोत. थोडंसं पिळूनच काढ काढायचं आहे आपल्याला. तर जास्त वेळ नव्हता म्हणून मी पिळून पाणी काढलेलं आहे याच्यामधलं. आणि आता हे असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे, जे पिळलेलं वरचं दुधी भोपळा आहे ते. आणि जे पाणी आहे ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि ते पाणी त्याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे सगळंच आपल्याला. आणि दुसरं पाणी आपल्याला लागणारच आहे, तर दुसरं पाणी घालून याच्यामध्ये घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. थोडंसं तेलाची धार वरनं सोडून आपल्याला ते बाजूला भिजत ठेवायचं आहे. आता इथं आपण स्टफिंग बनवून घेणार आहोत. पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, फरसण घेतलेलं आहे, लसूण चिवडा होता माझ्याकडं आणि थोडंसं फरसण होतं ते घातलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये.
चार ते
पाच लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहे त्याच्यामध्ये. आणि आता आपल्याला एक इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे. अवेलेबल असेल तर टाकू शकताय, नसेल तर स्किप केलं तरी चालेल. तर आता आल्याचा तुकडा टाकून लगेच याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला.
तर अशा पद्धतीने मी वाटून घेतलेलं आहे, बघू शकताय बारीक असं वाटून झालेलं आहे. आता इथं लगेच गॅसवर एक कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाली की याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की लगेच याच्यामध्ये लसूण वाटून घेतलेलं होतं मी अगोदरच, ते लसूण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण दुसरं काही कांदा वगैरे वापरणार नाही, जर तुम्हाला वापरायचं असेल तर वापरू शकताय. तर आता इथं बघू शकताय मी जिरं मोहरी पाव पाव चमचा टाकून दिलेलं आहे. आणि आता मस्त परतून घ्यायचं आहे याला. थोडासा कलर आला की लसणाला आपण लगेच याच्यामध्ये जे पिळून घेतले होतं दुधी भोपळा ते घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण हळद घालून घेणार आहोत. स सुरुवातीलाच आपण सगळंच याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जे वाटण वाटून घेतलं होतं हिरवी मिरची आणि फरसाणचं ते घालून घ्यायचं आहे. लसूण चिवडासुद्धा वापरलात तरी चालेल, तर लसूण शेवसुद्धा वापरलात तरी चालेल. तर आता इथं सगळंच आपण मिक्स करणार आहोत, म्हणजे एकदाच घालून घ्यायचं आहे, नंतर प एकजीव करून घ्यायचा आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं बेताने टाका, कारण शेवामध्ये मीठ असतं. तर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला चवीपुरतं आणि एकजीव करून घ्यायचं आहे. आता एकजीव करून एक वाफ काढून घ्यायची आहे. जास्त गॅसची फ्लेम मीडियम ठेवू नका, बारीकच ठेवा, कारण हे आपलं फरसण असल्यामुळं खाली थोडंसं चिटकू शकतं. तर बघू शकता एक वाफ काढून झालं की मस्त चव येते आणि मऊसुद्धा पडतं. बघू शकता एकजीव झालेलं आहे आता. आणि आता एक वाफ काढून बाजूला काढून मी थंड करून घेणार आहे हे. आता बघू शकताय दूध भोप दुधी भोपळ्याची स्टफिंग आता थंड पण झालेली आहे. एका ताटात काढून घेतलं होतं मी. आणि आता इथं पीठ आपलं भिजूनसुद्धा झालेलं आहे. मस्त पीठ भिजलेलं आहे बघू शकताय. आणखीन थोडंसं हाताने मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि आता आपल्याला लिंबा इतकं गोळा घ्यायचा आहे, थोडासा मोठा घेतलात तरी चालेल. इथं बघू शकताय मस्त असं गोल गोळा करून घ्यायचा आहे. पिठात डीप करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. आता जशी आपण चपटी करतो किंवा चपातीला जसं लाटतो तसंच लाटून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये स्टफिंग भरणार आहोत आपण. तर आपल्याला शक्यतो त्रिकोणी आकारात प पराठा करायचा आहे. तर आता इथं बघू शकताय असं स्ट लाटून घेतल्याच्या नंतर मग आता आपण याच्यामध्ये स्टफिंग भरून घ्यायचं आहे दुधी भोपळ्याची. तर अर्ध्या याच्यामध्ये भरून घेत आहे मी, पसरवून द्यायचं आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि वरची बाजू खालच्या बाजूला फोल्ड करून घ्यायची आहे. बघू शकताय अशा पद्धतीने मी पराठा म्हणजे उंडा भरून घेत आहे. तर अशाच पद्धतीने भरून घ्या तुम्ही पण. वरची बाजू जे आहे तिथंसुद्धा आपण स्टफिंग भरणार आहोत या ठिकाणी. अशी दुमडायची नाही अगोदर, तर इथं स्टफिंग भरून घ्यायची आहे.
तर बघू शकताय अशा पद्धतीने भरून घेतलेला आहे मी. आणि इथं बघा बाजू अशी चपटी करायची आहे आणि पिठात डीप करायचं आहे आणि पा पातळसर लाटून घ्यायचं आहे. जे काट असतात ते लाटून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त तव्यावर आता भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर उलट पुलट करून खमंग भाजून घ्यायचं आहे म्हणू शकताय. अप्रतिम चवीचा पराठा आता रेडी झालेला आहे म्हणू शकताय. बघू शकताय मस्त पराठा आता रेडी झालेला आहे. दुसरासुद्धा पराठा मी तसाच लाटून घेतलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.